विविध विकास कामांच्यामुळे दौंड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील गावांचा विकास वेग वाढला. दौंड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात गेल्या काही वर्षात जलद गतीनं औद्योगिक विकास होत आहे. पुणे-सोलापूर महामार्गालगतच्या परिसरात तसेच सहजपूर, डाळिंब, नांदूर, यवत, भांडगाव, बोरीऐंदी, बोरीभडक या भागांमध्ये नव्या औद्योगिक प्रकल्पांना चालना मिळतेय. पुरंदर तालुक्यातील विमानतळ, पुणे-सोलापूर महामार्गाचे विद्युतीकरण, हडपसर ते यवत सहापदरी रस्ता होत असून शेजारील हवेली तालुक्यातील उरळी कांचन हे जंक्शन होणार असल्यानं दौंड तालुक्याच्या अनेक भागांमध्ये जमिनीचे व्यवहार वाढले असून अनेकांनी या ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे. याबाबत बोलताना बाजार समितीचे उपसभापती शरद कोळपे म्हणाले, दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या माध्यमातून पुणे-सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वरील हडपसर ते यवत दरम्यान वाहतूक कोंडी, नागरिकांना होणारा त्रास आणि रस्ता रुंदीकरणासाठी जागेची अडचण लक्षात घेता सहापदरी उन्नत मार्ग, उड्डाणपूल उभारणी व रस्ता रुंदीकरणासाठी सुमारे 5262 कोटी 36 लाख रुपयांचा प्रकल्प राज्य सरकारनं मंजूर केला आहे. या परिसरामध्ये अत्याधिक नवीन प्रकल्प आल्यामुळे परिसराचा कायापालट होणार आहे.
दौंड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात गेल्या काही वर्षापासून दौंडचे भाजपा आमदार श्री राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून जलद गतीने औद्योगिक विकास होत आहे. पुणे-सोलापूर महामार्गालगतच्या परिसरामध्ये तसेच सहजपूर, डाळिंब, नांदूर, यवत, भांडगाव, बोरीऐंदी, बोरीभडक या भागामध्ये नव्या औद्योगिक प्रकल्पांना चालना मिळत आहे. पुरंदर तालुक्यातील विमानतळ, पुणे-सोलापूर महामार्गाचे विद्युतीकरण, हडपसर ते यवत सहापदरी रस्ता होत असून शेजारील हवेली तालुक्यातील उरुळी कांचन हे जंक्शन होणार असल्याने दौंड तालुक्याच्या अनेक भागामध्ये जमिनीचे मूल्यांकन वाढले असून अनेकांनी या ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे. विविध पायाभूत सुविधामुळे या परिसराचा चेहरामोहरा बदलत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.